मराठा आरक्षण आंदोलन प्रकरणी हायकोर्टामध्ये आता सुनावणीला सुरुवात झाल्याचं समजतंय. हायकोर्टामध्ये सुनावणीला सुरुवात झाल्याचं समजतंय. मराठा आरक्षण आंदोलन प्रकरणी हायकोर्टात सुनावणी पार पडते. काल सुद्धा काल सुद्धा सुनावणी झालेली होती, आज सुद्धा पुन्हा एकदा सुनावणी होते आणि सुनावणीला आता सुरुवात झालेली आहे. Manoj Jarange Patil यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. आज सर्व उच्च न्यायालयामध्ये मराठा आरक्षण आंदोलनाच्या प्रकरणात सुनावणीला सुरुवात झालेली आहे. काल सुद्धा सुनावणी झाली होती, आज पुन्हा एकदा सुनावणी होते. खरं तर काल सुनावणीवेळी न्यायालयानं काही सूचना दिलेल्या होत्या, मराठा आंदोलकांसंदर्भातल्या काही सूचना होत्या, सरकारला सुद्धा काही सूचना दिलेल्या होत्या. त्यानंतर आता पुन्हा एकदा सुनावणीला सुरुवात झालेली आहे. Manoj Jarange Patil यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस. मुंबई मुंबई उच्च न्यायालयामध्ये सध्या ही सुनावणी पार पडते. सुनावणीला सुरुवात झालेली आहे. मराठा आरक्षण आंदोलनाप्रकरणी ही सुनावणी आता सुरू झालेली आहे. प्रतिनिधी सुशांत पाटील आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचे तपशील त्यांच्याकडून. सुशांत.
नक्कीच विक्रांत, का काल सुनावणीत अनेक अनेक गोष्टी मांडण्यात आल्या. अनेक कोर्टाने असं सांगण्यात ताशेरे ओढले की आंदोलनादरम्यान अनेक गोष्टींचं उल्लंघन करण्यात आलं. त्याच संबंधी आज पोलिसांनी नोटीस देखील बजावली जरांगे यांना. अशा अनेक गोष्टी काल त्यांनी सांगितलं की मुळात काही लोकांना Azad Maidan च्या मैदानात फक्त आंदोलन करण्यासाठी मुभा दिली देण्यात आली होती. एक दिवसाची परवानगी देण्यात आली होती सहा वाजेपर्यंत, मात्र त्याचं उल्लंघन करत एक एक दिवस करत पुढचे शनिवार रविवार देखील आंदोलन करण्यात आलं. त्याचनंतर जिथे पाच गाड्यांना परवानगी करण्यात आली होती आणि काही लोकांचं पुढे जाण्याचं संबंधीचं, तर ते न होता पाच हजार आणि जो काही मुंबईत खोळंबा करण्यात आला, ट्रॅफिक जाम करण्यात आलं, अशा अनेक गोष्टींचं उल्लंघन करण्यात त्याबाबत ताशेरे ओढण्यात आले काल. तर कोर्टाने असंही सांगितलं, तर त्यांच्याकडे सरकारी वकिलांनी अशी मागणी केली की स्टेडियम देण्यात यावं, ब्रेबॉर्न स्टेडियम किंवा वानखेडे. तर त्याच्यावर कोर्टाने विचारलं की हे कसं शक्य आहे, हे त्याच्यावरूनही फटकारलं कोर्टाने की तुम्हाला काही भान आहे का हे मागण्या करता वगैरे, अशा अनेक गोष्टी झाल्या. मात्र या सगळ्या गोष्टींची काल सुनावणी झाल्यानंतर आज त्यावर नक्की काय सांगण्यात येत आहे आणि काय निकाल देण्यात येत आहे हे होईलच. आणि सतीश मानशिंदे आज मराठा आंदोलकांची बाजू मांडण्यात येणार आहे आंदोलकांच्या संदर्भात.
बरं सुशांत, आज आता मनोज जरांगे पाटलांना पोलिसांकडून नोटीस सुद्धा देण्यात आलेली आहे. ज्यावेळी जरांगे पाटील यांचे वकील गायकवाड, ॲडव्होकेट आशिष राजे गायकवाड बोलत होते, त्यावेळी त्यांनी असं म्हटलं की आम्ही आता न्यायालयामध्ये या नोटीसला जे उत्तर द्यायचं आहे ते देऊ. त्या अनुषंगाने काही माहिती?
नक्कीच आज नोटीस बजावण्यात आली. वीरेंद्र पवार यांनी ती नोटीस घेतली. नंतर आज तसंच जरांगे पाटलांनी नोटीस घेण्यास नकार दिला, त्याच्यावर स्वाक्षरी केली नाही असे कळण्यात आले. मात्र ॲडव्होकेट यांनी असं सांगितलं की ज्या गोष्टी ट्रॅफिक जाम करण्यात आलं होतं किंवा आम्हाला जे काय अटी शर्ती लागू केल्या होत्या त्याबाबत आता ज्या आम्ही त्या ट्रॅफिक क्लिअर केलं आहे, आता कुठे ट्रॅफिक नाही आहे, आता अनेक ठिकाणी आम्ही त्या गाड्या बाहेर काढलेल्या आहेत, अशा अनेक गोष्टी सकाळी त्यांनी तसं सांगताना अनेक सांगण्यात आलेल्या आहेत की त्या बाजू मांडताना. आणि त्याबाबत आता ह्या ज्या गोष्टी अटी शर्ती होत्या ज्या होत्या झालेल्या किंवा स्टेशन्स आम्ही रिलीज केलेली आहेत, आता तिथे गर्दी नाही आहे आंदोलनकर्त्यांची, अशा ज्या काही होत्या त्रुटी त्या त्यांनी आता क्लिअर केलेल्या असं सांगण्यात आलेलं असं आशिष यांनी सकाळी आपल्याला बोलताना सांगितलेलं आहे. विक्रांत,
बरं सुशांत, आणखी एक मुद्दा यातला असा आहे की हे आपण बोललो न्यायालयानं आंदोलकांविषयी काय म्हटलं होतं आणि मग आता आंदोलक काय बोलतील, मात्र सरकारला सुद्धा न्यायालयानं काही सांगितलं होतं. तीन वाजेपर्यंतची वेळ देण्यात आलेली होती, सरकार काय करतंय हे सांगण्यासाठी म्हणून तीन वाजेपर्यंतची आजची वेळ देण्यात आली होती, त्यामुळे सरकारची सुद्धा भूमिका महत्त्वाची असेल सुशांत.
नक्कीच कोर्टाकडून सरकारला तीन वाजेपर्यंतची वेळ देण्यात आली, त्या अनुषंगाने आता पोलीस प्रशासन पोलीस आणि प्रशासन कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. स्टेशनवर आपण पाहिलं असेल तर अनाउन्समेंट करण्यात येत आहे पोलिसांकडून की तुम्ही तिथे स्टेशनवरून रिकामी व्हा. अनेक ठिकाणी बॅरिगेट्स लावण्यात आले आहेत, अनेक ठिकाणी गाड्या तपासून पाठवल्या जात आहेत. वाशी टो टोल नाका म्हणा किंवा ठाण्याच्या टोल नाक्यावर गाड्या तपासल्या जात आहेत आंदोलकांच्या, ते काय आहेत कोण आहेत असं सगळं तपासणी करून आता ते मुंबईत प्रवेश दिला जात आहे. त्या अनुषंगाने तसं अनेक जिथे गाड्या मोठ्या मोठ्या ट्रक्स किंवा ज्या टेम्पोज होते त्यांना बाहेर काढण्यात आलेले आहेत. तिकडचे सी एस एम टीच्या इकडचे बरेचसे ट्रॅफिक किंवा ज्या काही गाड्या होत्या पा पालिकेच्या इकडे त्याही रिलीज करण्यात आल्या, त्या बाहेर काढण्यात आलेल्या आहेत. अशा अनेक गोष्टी तशा सरकारच्या वतीने किंवा पोलिसांकडून त्या सकाळी कारवाई करण्यास सुरुवात झालेली आहे. विक्रांत,
बरं सुशांत, आता या सुनावणीला सुरुवात होण्याआधी सुद्धा घडामोडींना प्रचंड वेग आला. म्हणजे मनोज कुमार शर्मा ज्यांच्याकडे पोलीस खात्यातली महत्त्वाची जबाबदारी आहे कायदा आणि सुव्यवस्थेची, ते एकीकडे विखे पाटील यांच्या भेटीला गेलेले आहेत, ओबीसी नेते विखे पाटलांच्या भेटीला गेलेले आहेत, बैठकांचा तर सपाटाच लागलेला आहे. हे सगळं पाहता सुनावणी दरम्यान काही मोठी काही मोठा निर्णय न्यायालयाकडून येऊ शकतो असं वाटतंय, कारण प्रचंड तयारीला सुरुवात झालेली आहे शासन प्रशासन सगळ्याच स्तरांवर.
नक्कीच विक्रांत, तर ॲक्च्युली सकाळपासून तशा घडामोडीला, कारण खूपच लवकर विखे पाटील त्यांच्या निवासस्थानी हजर झाले त्या त्यावेळेस पोलीस अधिकाऱ्यांना घेऊन किंवा काय करायचे, पुढची स्टेप काय असेल, जर निर्णय आला तर त्या अनुषंगाने काय रणनीती असेल, कशा पद्धतीने हँडल केलं जाईल, कारण मोठ्या प्रमाणात अनेक लोक आंदोलनकर्ते उपस्थित झालेले आहेत, मुंबईत दाखल झालेले आहेत आणि ते हँडल करणं फारच गरजेचं आहे. कारण लॉ अँड ऑर्डर हे आता ही गोष्ट जी आहे ती सरकारच्या आधिपत्याखाली ते की ती सांभाळ, कारण काल कोर्टाने म्हटलं की सरकारने त्यांना पुढे प कशा काय पद्धतीने का चालू ठेवण्याची परवानगी दिली, कसं काय चालू ठेवताय, तर सरकारने त्याबाबत काय निर्णय घेतलेत हेही कोर्टाकडून विचारण्यात आले.
तर आणि त्यावर सरकारने देखील कोर्टाला सांगितलं की तुम्ही तिथे आदेश द्या त्याबाबतचे काय करायचं ते. अशा अनेक गोष्टी काल चर्चा सुनावणी दरम्यान झालेल्या आहेत. तर आज निकाल येणार, तर निकाल जो येईल त्या अनुषंगाने सरकारला त्या पोझिशन त्यावेळेची पोझिशन हँडल करणं फारच महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगाने विखे पाटील म्हणा किंवा आता ही चर्चासत्र सुरू आहे, त्या अनुषंगाने गिरीश महाजन देखील त्या चर्चेत सहभागी, बैठकीत सहभागी झालेले आहेत. शिवेंद्र राजे सहभागी झाले, अशा अनेक नेते सहभागी आहेत आज बैठकीत.
बरं सुशांत, आता सुनावणी पार पडेल, सुनावणीमधून एक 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 मुद्दा समोर येत जाईल, तसतसं मग या आंदोलनाचं, मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचं भवितव्य हे त्यावर अवलंबून असणार आहे. तसंच आंदोलकांची भूमिका भूमिका त्यांची आक्रमकता हे सुद्धा त्यावरच अवलंबून असणार आहे. त्या अनुषंगानं प्रशासन कशा प्रकारे सज्ज झालेलं आहे, आझाद मैदानाचा परिसर असेल, सीएसएमटीचा परिसर असेल, त्याविषयी थोडं बोलूया, कारण पोलीस बंदोबस्त प्रचंड वाढवण्यात आलेला आहे, त्याविषयीची थोडी माहिती.
नक्कीच विक्रांत, काल देखील मोठ्या प्रमाणात तिकडे जे आंदोलक आहेत ते अनेक ठिकाणी पसरत आहेत. तर तर तिथे मंत्रालय म्हणा किंवा share share market B S सीचं बिल्डिंग म्हणा, तर ते फारच तिथे ज्या काही एकदम अशा गोष्टी आहेत तर तिथे त्यांना जाणं फारच धोक्याचं आहे. म्हणून तिथे बॅरिगेटिंग ऑलरेडी कालपासून केलेले आहे, तिथे कोणाला सोडण्यात येत नाहीये. अनेक जे म्हणजे जी लोक कामावर जाणारे आहेत तो एक कॉर्पोरेट एरिया आहे जिथे जॉली मेकर्स किंवा अशा इमारती आहेत, विधान भवन आहे, तर त्या तिकडे जाणाऱ्या कामावरच्या लोकांना देखील तिथे त्याचा सामना करावा लागला. फारच अडचणीच्या गोष्टी झाल्या. C S M M T स्टेशनला उतरल्यानंतर चालत जाण्याची वेळ आली, अशा अनेक गोष्टी. पण तिथे तरीसुद्धा पोलिसांनी ते तपासून त्यांना वेगळ्या मार्गाने पाठवण्यात आले, कारण मंत्रालयाजवळ जाणं, मंत्रालय फारच जवळ असल्या कारणाने ते तिथे जाऊ शकतात आणि मग ते एकदा त्या पोझिशन त्या पार्टला गेलेत तर ते फारच अडचणीचं होईल. म्हणून ते तिथे बॅरिगेटिंग करून पोलिसांनी एक दोन दिवसापासूनच तिथे यंत्रणा सज्ज केलेली आहे की जे पुढे ते जाऊ शकत नाहीत आंदोलन करते, आणि ते एवढ्या पद्धतीने काटेकोरपणे पाळलं जात आहे की ते कंट्रोलमध्ये राहील. आणि ह्या बाजूने सुद्धा सी एस एम टीच्या इथे बॅरिगेटिंग करून आज पोलीस पथकं कालपासून मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आले. ह्याच अनुषंगाने मग ठा ठाण्याला म्हणा, मुलुंड टोल नाका किंवा वाशी टोल नाका इथे गाड्या तपासून मोठ्या प्रमाणात तिथे नाकाबंदी किंवा पोलिसांची तपासणी सुरू आहे. विक्रांत,
सुशांत, आता सुनावणीला सुरुवात झालेली आहे. आत्ताच्या सुनावणीतले काही मुद्दे, काही महत्त्वाचे तपशील समोर येत आहेत. नेमकं काय घडतंय, कशा प्रकारे युक्तिवाद केला जातो, यातले काही माहिती आहे?
आता सुनावणीला सुरू होईलच. सतीश मानशिंदे बाजू मांडतीलच. कालही अनेक गोष्टी मांडण्यात आल्या होत्या की जेणेकरून कशा पद्धतीने आंदोलन करते उल्लंघन करत होते. सी एस एम टी स्टेशनच्या इथे कबड्डी खेळली जात होती म्हणा किंवा ना नाचण्याचा प्रकार होत होते, अशा अनेक गोष्टी होत होत्या की जेणेकरून पुरा खूप खूपच सी एस एम टी स्टेशनवर गर्दी करण्यात आली होती. जे प्रवासी होते लोकलमधून प्रवास करणारे त्यांनाही अडचणीचा सामना करावा लागत होता. मात्र आत्ता सी एस एम टी स्टेशनवर बराच कंट्रोल आणलेला आहे पोलिसांनी, अनेकदा अनाउन्समेंट करण्यात येत आहे. हे सगळ्या गोष्टी या अनुषंगाने आता तीन वाजेपर्यंत सगळं सुरळीत होईल असं हायकोर्टाने सांगण्यात आलेलं आहे. आता ते तीन वाजेपर्यंत, आता तीन वाजेला आता अवघा दीड तास उरलेला आहे. त्या अनुषंगाने आता कशा पद्धतीने पुढे ते कंट्रोलमध्ये आणलं जात आहे ह्याच्याकडे, तसंच आता आजच्या गोष्टीचे काय पुरावे, जसे काल काही पुरावे दाखवण्यात आले की व्हिडिओज दाखवण्यात आले की कशा पद्धतीने आंदोलनकर्त्यांची वागणूक आहे किंवा दाखव दाखवलं जात आहे, तर ते जे काय उल्लंघन होत होते आज कशा पद्धतीने आहे हे देखील मला वाटतं आज जे काय आशिष ॲडव्होकेट मांडत होते जरांगेंचे की आज बऱ्याचशा गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत, तर ते देखील ते पुरावे म्हणून मांडतीलच आज.
बरं, धन्यवाद सुशांत या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी, सविस्तर बातचीतीसाठी.